हॅलो, मी Dr.Nikhil Kunjir. अ, माझे पूर्ण शिक्षण एम बी बी एस आणि M S E N T हे झाले आहे. एम बी बी एस माझे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज मिरज येथे झाले आणि M S E N T ज्यात कान नाक घसा तज्ज्ञ, कान नाक घसामध्ये सर्जरी याचे शिक्षण माझे बी जे मेडिकल कॉलेज आणि ससून हॉस्पिटल पुणे येथे झालेलं आहे. तर सध्या मी Doctors Hub उरसुंगी येथे असो असोसिएट आहे. इथे मी O P D timing, O P D विजिटसाठी available असतो. तर आपल्याला कान नाक घसा या संबंधित काही समस्या असतील, त्याच्यावरचे उपचार, निदान, हां, त्या संबंधित काही सर्जरी, ऑपरेशन करायचे असतील तर या संबंधीची सर्व अ, जानकारी तुम्हाला इथे मी अ, उप उपलब्ध करून देऊ शकेल. त्याची सेवा मी तुम्हाला इथे करून देऊ शकेल. तसेच कान नाक घशाचे काही दुर्बिणीद्वारेचे चेकअप असतील तर काही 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 वेळेस बरेचसे काही असे आजार असतात ज्याला दुर्बिणीद्वारे चेकअप करायला लागते. त्यामध्ये एक ई एन टी एक अशी ब्रांच आहे जे ज्याच्यामध्ये दुर्बिणीद्वारे तपासणी करणे आजकालच्या या आधुनिक काळामध्ये करणं गरजेचं आहे. आपण सध्या डायरेक्ट वरतून बघून बऱ्याचशा गोष्टी समजून येत नाही, तर अशा वेळेस दुर्बिणीद्वारे चेकअप करायला लागते. तर त्याची सुविधा देखील आपल्याला इथे उपलब्ध करून दिली जाईल. आणि आजकालच्या जीवनामध्ये जसं तुम्ही आता कोरोना महामारीच्या काळात ऐकले असेल, जे ई एन टी सर्जनचं नाव एकदम वरती आले होतं, काळी बुरशीचा आजार नाकातून होत होता, तर त्यावेळेसही दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया कॉमन माणसांना पण समजण्यात आली. तर त्याचे पण त्याबद्दल जी जाणकारी तुम्हाला हवी असेल तर ती तुम्हाला नक्कीच इथं उपलब्ध करून दिली जाईल. तर हेच कानाच्या आणि नाकाच्या काही रुटीन समस्या असतात, जसे कानातून पाणी येणे, हां, कानाला ऐकू कमी येणे, या समस्यांना आपण टाळतो, दुर्लक्ष करतो. पण ऐकू कमी येणे या गोष्टीकडे आपण बरेच दिवस दुर्लक्ष केले तर नंतर उपचार घेऊनही काही फायदा होत नाही. तर वेळेत त्याच्यावर उपचार केले केला तर नक्कीच याचा तुम्हाला फायदा होऊ शकतो. तसेच नाकामध्ये म्हणायचं झालं तर आजकाल जेवढं सिटीमध्ये तुम्ही राहता, सिटीमध्ये पोल्युशन एवढे झालेलं आहे, तर तुम्ही या पोल्युशनमध्ये तुम्ही रोज ये जा करता तर होणारा जे सर्दी, वारंवार जी सर्दी असते, शिंका येणे, बऱ्याच लोकांना डस्ट ॲलर्जी वगैरे असते, तर यावरही काही उपचार जे आहेत ते आपल्याला नक्कीच मी तुम्हाला याबद्दल गाईड करू शकतो. कारण बऱ्याच वेळा तुम्ही गेला तर डायरेक्ट ऑपरेशन सांगतात तर असे नाही, ऑपरेशन हे ॲलर्जीसाठी ट्रीटमेंट नसते. तर बऱ्याच वेळा ॲलर्जीला आपल्याला त्याच्यावर मात कराय, नक्की काय गोष्टीची ॲलर्जी ही आधी समजून घ्यावे लागते. तर त्यासाठी नाकाची तपासणी दुर्बिणीद्वारे आणि थोडं इतर ॲलर्जीच्या तपासण्या करून आपण त्यावर उपचार करू शकतो. हां, अन्यथा यातून ज्यांना नाहीच फरक पडेल मग त्यांना ऑपरेशनसाठी जावं लागतं. पण बरेचसे सिटीमध्ये स्पेशली ज्यांना वारंवार सर्दी होते ती ॲलर्जी रिलेटेड या पोल्युशनमुळे असल्यामुळे ॲलर्जी रिलेटेड, तर त्याच्याबद्दलही तुम्हाला इथे नक्कीच गायडन्स केलं जाईल. आणि या व्यतिरिक्त इतरही काही आवाजा रिलेटेड काही प्रॉब्लेम असतील, जसं आवाजामध्ये बदल किंवा बोलण्यामध्ये गिळताना वगैरे काही त्रास होत असेल तर याबद्दलही नक्की दुर्बीणद्वारे तपासणी करून तुम्हाला माहिती दिली जाईल. तसेच आपल्याला काही तोंडामध्ये वारंवार अल्सर म्हणजे कधी जेवण खूप तिखट लागतं याची समस्या होत असेल आणि आपल्याला जर काही व्यसन असेल, जसं ड्रिंकिंग, स्मोकिंग क्रोनिक आहे, त्याच्या रिलेटेड काही प्रॉब्लेम येत असतील तर कधी कधी त्याच्यावर वेळच उपचार करणं महत्त्वाचं असतं. कारण जर छोटासा जरी अल्सर असेल आणि जर त्याचा तुकडा करून तपासणीला पाठवणे खूप गरजेचं असतं. म्हणजे त्यातून आपल्याला कळून येतं की नक्की हा कोणता आजार आहे आणि जर वेळेस ते लक्षात आलं तर तो शंभर टक्के पूर्णपणे बरा होऊ शकतो. जर आपण त्याकडे दुर्लक्ष केलं तर नंतर मग परिस्थिती आपल्या हातून जाते, मग आपण हताश होऊन बसतो. त्यामुळे त्याबद्दलही आपल्याला इथं नक्कीच गाईड केले जाईल. मी परत एकदा सांगतो, मी कान नाक घसा सर्जन आहे. ऑपरेशनही मी करतो. तुम्हाला नक्कीच तुमच्या सेवेसाठीच आम्ही इथं उपलब्ध आहोत. तर Doctors Hub फुरसुंगी येथे मी उपलब्ध असेल, तुम्ही अपॉइंटमेंट घेऊ शकता माझी इथे. धन्यवाद.